एक्सपिरियन्स आमच्यासाठी खरंच खूप वंडरफुल होता. म्हणजे आजवर आम्ही खूप वेळा राईड्स केल्या, जंगल सफारी केल्या चिखलदऱ्यामध्ये, सीमाडोमध्ये, पण आम्हाला टायगर कधी आढळला नाही. तीन तीन चार चार दिवस पण आम्ही स्टे केला, पण कधी दिसला नाही. म्हणजे आज आम्हाला आमचे गाईड होते, त्यांच्या गायडन्सच्या अंडर खरोखर पाच tiger we have spotted together. आणि गाईडचं नाव आहे आरिफ केदार.
पाच
ते आमच्या सोबत होते.
बोला सर.
अंबाबरवा वाईल्ड लाईफ सेंचुरी मध्ये.
वाईल्ड लाईफ सेंचुरी मध्ये पहिला मॅडमला दिसला.
पूर्व मॅमला दिसला, त्यानंतर मग त्यांनी स्पॉट केला आधी, त्यांच्यानंतर आम्हाला त्यांनी दाखवलं.
माझी पहिलीच वाईल्ड लाईफ ही सफारी आहे आणि त्यामध्ये मला पहिल्यांदाच पाच वाघ दिसले. पहिल्यांदा आम्ही एक स्पॉट केला, पाण्यामध्ये होता आणि मग गाईडनी थोडी गाडी मागे घेतली आणि आम्ही तिथे बराच वेळ वेट केला. मग पाच वाघ आम्हाला एकसाथ दिसले. वेळ लागला पण दिसले, फार छान वाटलं.
अजून कोणी बोलतो?
आमची गाडी थोडी उशिरा पोचली, त्याच्यानंतर तरी पण आम्हाला दोन वाघ दिसले आणि तीन होते साईडला, पण ते दिसले नाही. पण खूप चांगलं वाटलं, सफारी सक्सेस झाली.
तुम्ही अरे तुम्ही
आमच्या आज आमचे अशोकजी पालकर आमच्यासोबत गाईड म्हणून होते. त्यांनी आम्हाला चारसिंगा, हरिण, रान नीलगाय, रेवा, रानमांजर, मोर हे सर्व दाखवत दाखवत आले असताना आमच्या मनात एक खंत राहिली होती की टायगर वाघ दिसत नाही, कारण आमच्या दिदीला हे पण समोर सर्व तुमच्या सहकार्यांनी आम्हालाही वाघ पाहण्याचं हे आला आणि हे सर्व क्रेडिट तुमच्या सर्व गाईड आणि ड्रायव्हर लोकांना आहे. आणि खूप चांगल्या रीतीचे तुम्ही ट्रीटमेंट सर्व आमच्या लोकांना देता आणि एवढ्या जवळ आपलं अभयारण्य असताना आपल्या जिल्ह्यामध्ये आणि एवढं चांगलं हे असताना खरोखर याला चालना भेटायला पाहिजेत. त्याच्याकरता मी पण सोशल मीडियावर लिहिणार आहे आणि प्रत्येकाने लिहायला पाहिजे.
आपण प्रत्येकानेच
ठीक आहे, खूप चांगली, म्हणजे गाईड लोक खरंच एकदम डाऊन टू अर्थ आणि खूप छान बोलतात.
पहिल्यांदा आम्हाला असा एक्सपिरियन्स आला की इतके चांगले लोक गाईड म्हणजे भेटले,
म्हणजे व्यवस्थित नॉर्मल आपल्या.
मी जळगावला राहतो बेसिकली, पण इतक्या जवळ इतकं मोठं सँच्युरी आहे हे मला माहीत नव्हतं. मी पण सोशल मीडियाला आता पब्लिश करेल. आज मी पाच वाघ पाहिले. एक वाघ आम्हाला खाली पाण्यात स्पॉट झाला आणि चार वाघ आम्ही आम्ही वर बघितले, तर टोटल पाच वाघ इथे आहेत. आणि गाईड पण चांगले आहेत, इथला स्टाफ चांगला आहे. फक्त इथे एकच मला हे वाटतं की थोडी याची पब्लिसिटी व्हायला पाहिजे आणि बुकिंगची व्यवस्था थोडी ऑनलाईन आणि थोडी ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे.
आणि संध्याकाळच्या वेळेसची जी सफारी आहे
हां, ती
टाइम थोडा एक्सटेंड करायला पाहिजे आहे.
थोडं एक्सटेंड करायला पाहिजे, कारण या टायमिंगला जास्ती चान्सेस असतात स्पॉट व्हायचे.
ताई तू
कसं वाटलं?
दीदी सांग, तुला सुंदर वाटलं. दीदी सांग.
किती बघितले तुम्ही टायगर?
किती पाहिले?
पाच टायगर पाहिले होते, ते गाडी समोर आलं.
आरिफला घ्या, आरिफचा इंटरव्ह्यू. आरिफचा फोटो टाका पहिले.
अ, हम लोग औरंगाबाद से आए हैं. पहले तो कुछ स्पॉट नहीं हुआ, मगर उन्होंने बहुत सारी चीज़ें बताई. हमने यहाँ पर जंगली भैंसा देखे, शेर देखे, मोर देखे, काफ़ी चीज़ें. और सारे गाइड इतने एक्टिव हैं कि कौन सी चीज़ कितनी भी दूर है तो वो स्पॉट करके बराबर बता रहे थे. तो हमको यहाँ का स्टाफ, गाइड और ड्राइवर बहुत कोऑपरेटिव लगे और बहुत एक्टिव लगे. और यहाँ का ह- हमेशा काम होना चाहिए और इसका पब्लिसिटी होना चाहिए और आप लोग भी इसको पब्लिश करिए.
Thank you sir.